शिवरायांचे जीवन चरित्र जगण्यासाठी बूस्टर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर यांचं प्रतिपादन. जिल्हा परिषदेत उत्साही वातावरणात शिवराज्याभिषेक दिन साजरा. जीवनात संकटावर मात करण्यासाठी शिवचरित्राचं स्मरण करा. छत्रपती शिवरायांचे जीवन चरित्र जगण्यासाठी बूस्टर आहे, असं स्पष्ट प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर यांनी केलं.
प्रेरणादायी, अत्यंत आशादायक आणि अत्यंत स्फूर्ती देणारं असं चरित्र छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. वेळोवेळी बऱ्याच वेळा आपल्याला ज्या ज्या वेळेस गरज पडती, काहीतरी आपल्याला बूस्टरची गरज असती, मला नाही वाटत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राव्यतिरिक्त दुसरं कुठलं आपल्याला बूस्टर जास्त महत्वाचं वाटेल. एवढं अत्यंत सामर्थ्य त्या चरित्रात आहे. सगळ्यांना विनंती आहे की ते जरूर वाचावं. आज ज्या विद्यार्थ्यांचा इथं गुणगौरव झाला, म्हणजे मी आता शेळकंदे साहेबांना विचारत होतो, आता 80, 90, 95, 98, म्हणजे आता आमच्याही दोघ
जिल्हा परिषदेचे छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात कोहिणकर बोलत होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच शिवराज्याभिषेक प्रतिमेचं पूजन करून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम CEO Manisha Awale यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रसाद मिरकले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, संजय पारसे आदी अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं.
शिवरायांचं चरित्र आपल्याला वाचलं की कळेल की ते एक आदर्श प्रशासक, उत्कृष्ट राजकारणी, याबरोबर एक धर्माभिमानी होते, परंतु त्याच वेळी ते परधर्म सहिष्णू देखील होते. महाराजांकडून काय काय गुण घ्यावे, म्हणजे अनेक इतिहासकारांनी म्हटलंय की असं इतिहासात व्यक्तिमत्व मिळणार नाही की एवढ्या गुणांचा संगम असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे शिवछत्रपती होते. त्याचबरोबर आपण पाहिलं तर संसारी नात्यांमध्ये देखील महाराज हे फार उच्च होते. सगळी संसारी नाती म्हणजे ते एक आदर्श मुलगा होते, आदर्श पती होते.
यावेळी मराठा सेवा संघाच्या वतीनं गुणीजनांचं आणि 10वी 12वी परीक्षेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या पाल्यांचा तसेच सेवानिवृत्त प्रकरणे जलद गतीनं मंजूर करण्यासाठी विशेष सेवा बजावलेल्या कर्मचाऱ्यांचं मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठा सेवा संघाचे अविनाश गोडसे, अधीक्षक अनिल जगताप, सुधाकर देशमुख, चेतन वाघमारे, चेतन भोसले, अजित देशमुख, श्रीकांत धोत्रे, आदम नाईक, राम जगदाळे आदींनी विशेष परिश्रम घेतले. तसेच YP Kamble, Girish Jadhav, Nagesh Patil, जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, जिल्हा परिषदेचे सर्व संघटनेचे पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी केलं, तर आभार मताब शेख यांनी मानलं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.